नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज काम बंद आहे कारण की ते गेलेत, ते आणि ते मिस्त्री बाबा गेलेत ताडपत्रे आणायला. आणि हे घराचं काम चालू असलं की मला कधी कधी व्हिडिओ टाक व्हिडिओ अपलोड करायची आठवण पण नाही पडत. कधी कधी घाई होते कारण की कधी व्हिडिओ बनवलेली असते किंवा नसते, असली तरी पण कधी कधी दुसऱ्या दिवशी अपलोड करायला वेळ नाही मिळत. कधी एडिटिंग केलेली नसते, कधी केलेली असते रात्रीची. दोघांपैकी कोण पण करतो रात्रीची एडिटिंग, नाही नसेल केली तर मग सकाळी करतो. आणि मग असं काम चालू असलं की मग विसरून जातो, त्यामुळे कधी असते नसते. त्यामुळे हे ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दोन दिवसाचे शॉर्ट पाहायला मिळतील. आणि घराचं वरचं पण काम काही आत्ता लगेच नाही करायचं, त्यावरती अशी ताडपत्रे टाकून ते तसंच ठेवायचे. त्यासाठी ते आज ताडपत्रे आणायला गेलेत. आणि काल भरपूरच जोराजोरात पाऊस पडला. एक बारा वाजता एक पडला, तो पण जोरातच, आणि नंतर चार वाजता आलेला तो पण भरपूर जोरात पडला. त्यामुळे आज काम बंदच आहे, कारण ते इथे जे मिस्त्री बाबा येतात ते आणि हे मिस्टर पण दोघं जण गेलेत तिकडे. आता पाऊस चालू झाला आणि शेतीच्या कामांना सुरुवात झाली. आता आजूबाजूला असे शेतामध्ये ट्रॅक्टर लागलेत उखळणीसाठी. छत्री कुठे ठेवली आता? आता तर छत्री घेतली होती, पाऊस नाही पडत तरी छत्री घेऊन फिरत होती शेतामध्ये. नको नको. मंडळी, आमच्या पेरूचे पेरू पिकलेत. आत्ता सहज आली होती तर कुठे गेला हा पहा इथे हा रात्या पेरू आहे. साईज भरपूर मोठी असते, पण आत्ता तरी हा छोटा आहे, पण पिकलाय, त्यामुळे मी त्याला काढणार आता. हे पाच रात्या पेरू आहेत आणि हा साधा पेरू आहे. हा हे दोन मला खाली पडलेले भेटले आणि हे मी आता पाडले. बाकी आहेत बरेच. खारुताई ना, गेल्या वर्षी असंच झालं, भरपूर पेरू आले होते. आम्ही आज जर पेरू पाहिले, म्हटलं परवाच्याला जर पिकणार आहे पेरू तर परवा काढू, तर तो दुसऱ्या दिवशीच पेरू गायब व्हायचा. खारुताई खायची, खायची म्हणजे नुसतं तोडायची, थोडे पिकत आले का काढायची आणि मग लगेच ती खाली टाकायची. आणि असं करून हे एवढे पेरूचे झाड उगवलेत. लुडो गेला झाडावर, पूर्ण वरती गेला होता, आता खाली आला. ए लुडो! खारुताईने खाऊन टाकलेले पेरू एवढे उगवलेत, बरेच आहेत दुसरीकडे पण.
अडकला लुडो, अडकला. अले पल्ला पल्ला, अले पल्ला पल्ला लुडो पल्ला. लुद्या कुठं गेला आमच्या लुडो? अले बापले, लुडो इकडे <laughs> क्या चल र, चलो. अडकला का तू? अडकला? मी घेऊ तुला खाली. लुडो इकडे इकडे, हे लुडो इकडे. अडकला तू? मी घेऊ खाली खाली. आले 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 आले. अच्छा चलो. पेरू कापले आता खाण्यासाठी.
हे बघा, माझ्या मम्मीने कुरडई ना, तूप ना, वरण भात ना, लोणचं ना, बटाट्याची भाजी.
कोणाला पाहिजे होतं हे सर्व जेवण?
मला.
आज भाग्याचा बेत आहे, हेच पाहिजे, असंच बनवून. आता आम्ही जेवायला बसलो, या जेवायला. दुपारी एवढा जोरात पाऊस पडला, तुम्ही तर आत्ता पाहिलाच असेल. आणि हे पहा, झाला की नाही शेतामध्ये स्विमिंग पूल. त्या दिवशी तरी कमी होता, आत्ता पहा किती साचलंय पाणी. ह्या स्विमिंग पूलमध्ये आपण नाही जाऊ शकत. आणि हा धबधबा पण चालू झालाय, तुंगीचा धबधबा आहे. एवढा पाऊस पडला की मग धबधबा पण चालू झाला.
मम्मी, आपल्या वालाला किती पाणी आलं असेल ना?
जाऊ पाहायला.
चला.
आम्ही चाललो तुमच्या वळाला किती पाणी आलंय ते पाहायला.
नाही, बघा इथे पण आहे.
तसं तो शेतातला छोटा ओलीतला चाललेला आहे, तो वाहत असेल आता, कारण त्या दिवशी पाणी पडला ना, तेव्हा थोडं थोडं आला होता पाणी.
शेत. त्या दिवशी पण असं.
आता बघू, हा असा रोड आणि तो तिथे ओल
हा, पण तो गेला. बघा, तिथं तो वर खड्डा दिसतो तिथे.
आहे, बरंच साठलंय, वाहत नसेल आता, घाण गडूल पाणी असेल, नंतर स्वच्छ होणार.
हो, मी चालले बघायला.
आम्ही इकडून आलो, हा आमचा घर.
बघ, यांचा कॅच निघला.
भाग्य आणि मी चालली पाहायला.
हो ना, बाबा पण माझ्या माग आहे.
बाबा बाबा आमचे आत्ताच आले ताडपत्री घेऊन. आता शेतांच्यात कसं पाणी साठलंय.
हो.
नजारा पहा किती भारी दिसतंय ना.
हो ना, मस्त भारी दिसतोय. एंट्री केले. मला वाटलं स्वच्छ पाणी असेल तर गडूळ दे.
हो, पहिलाच पाऊस पडलाय ना आणि त्यात वाहतंय पाणी आणि नंतर स्वच्छ होणार आणि त्यानंतर थोडा पडला तरी मग भरपूर वाहणार. डोंगरी पाऊस पडला की इकडे जास्त येतो ना. आता पडला असेल तिथे पण. चलो मग आता
किधर चलो?
घरी.
नहीं नहीं, मैं नहीं जाऊंगी घरी, आऊंगी.
हम्म. हा हा एक प्लास्टिक आणला विटांच्यावर टाकायला आणि हा आणला पूर्ण घरावर टाकायला आणि अजून एक आणलाय खिडक्यांना टा लावायला व्हाईट कलरचा आणि हा एक आणलाय व्हाईट कलरचा.
ताडपत्री
त्या दिवशी दोन रूमचा आणि का दुसऱ्या दिवशी दोन रूमचा, असं सर्व रूमचा कोबा झाला. हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. आणि जेवढं आम्हाला घराचं काम आत्ता तरी पूर्ण पाहिजे होतं तेवढं तर झालं आणि आज आमचं घराचं काम पूर्ण झालं एवढं. आता नंतर बाकी. मंडळी, हे फळ कोणतं आहे माहिती आहे का तुम्हाला? माहीतच असेल. हे आहे रानातलं अळू, चिक्कूसारखं दिसतं. मी एका भाऊंकडून घेतलंय, त्यांनी भरपूर आणले होते. म्हटलं द्या मला एक. त्यांनी आंबे पण भरपूर आणले होते. ती ते शेवळी आणायला गेले होते आणि आंबे भरपूर आणले होते. एक दोन आंबे मी घेतले त्यातले आणि एक अळू घेतला. मस्त लागतो आणि अळू हा आरोग्यासाठी चांगला असतो. तुम्ही खाल्लाय का कधी? मी एकच घेतला, मस्त धुतलाय त्याला आणि आत्ता मी खाणार त्याला. आणि इकडे ना या अळूच्या असे फोडी करतात आणि त्याला मीठ लावून उन्हात वाळवतात, म्हणतात चांगलं लागतं, पण मी नाही तसं कधी खाल्लं. हे पहा, चिक्कूसारखंच असतं, छोट्या बिया असतात, चिक्कूसारख्याच, चिक्कूसारख्या नसतात, वेगळ्या असतात, पण मस्त लागतो. तुम्ही कधी खाल्लंय का हे फळ? खाल्लं असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आमची तर आहे इथे अळूचे झाड, पण ते छोटं आहे, होईल ते कधीतरी मोठं, त्याची आत्ता काळजी घेतली तर. आणि मग नंतर त्याला पण असे अळू येणार, मग मग आम्हाला खायला मिळणार. चवीला आंबट गोड लागतं हे अळू. आणि आमची भाग्या बोलते हे जांभूळ पण दाखव. तिला दुपारी दिलेली एक बाबांनी. मोठी आहेत खूप टपोरी टपोरी. आणि हा लुडो आला परत बसायला. आज आमच्या घरी पाहुणी आली होती. माझी आत्या आली होती सकाळी अकरा वाजता. हा हा कोलिवलीची आत्या आली होती, मला लाडू घेऊन आली होती.
ते गोल गोल.
आणि संध्याकाळी आमचे छोटे भाऊ आले होते. इकडं काम होतं ते.
हो, म्हणजे अंजपचे.
हो, अंजपचे भाऊ आले होते. त्यांचं ह्या बाजूला काम होतं, गणपती घाटात गेले होते ते.
हा. हम्म.
काहीतरी काम आहे बिल्डिंगचं, त्यांना मिळणार आहे. आणि आमच्या गावातलं एक घेतले वाटतं. आले होते आणि गेले मग लगेच. जेवायला काही थांबले नाही. गावाकडे पद्धत असते, पावसाळा सुरू झाला की लाडू आणि भानोली सांना असं बनवून द्यायचे. हे असे लाडू आणलेत मला आत्याने बनवून. अजून बरेच आहेत, पण मी हे आत्ता खायला घेतलेत. रात्रीच्या जेवणाला बनवायचे काळ्या मुगांची भाजी, सुकी भाजी. मस्त मोड आलेत त्यांना. काळे मूग म्हणजेच गावठी मूग. हा काही खेकडींचा जोडपा आहे का? सफेद पांढरा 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 जोडपा. अय्या, पूर्ण फॅमिलीच आहे वाटतं. एक दोन तीन चार पाच. चलो भागो जल्दी यहाँ से, जल्दी भागो भागो भागो. अरे बाबा, खेकड़ा पड़ गया. ये देखो वो उधर गई, जाओ तुम भी. भाग सिमरन भाग. सिमरन कोणती याच्यातली? सर्व खेकडीच आहेत, एक पण चिंबोडी नाही. सिमरन आली मांडवामध्ये, येते का गो घरामध्ये? पिल्ली काली काली दिसते ती, किती पिल्ली आहेत तिच्या पोटात. अगं सिमरन, तुझा शाहरुख राहिला ना तिकडे. कुठं चाली, गलत चाली. बघा पिल्ली. ओय ओय, किधर किधर चली तू? घरात जाते का? मंडळी, तुम्हाला जर आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर पटापटा सबस्क्राईब करा. तोपर्यंत शुभरात्री.